मित्रांनो, फेब्रुवारी 2019मध्ये जवळपास 5 वर्षाच्या पूर्वी PM किसान शेतकरी सन्मान योजना ही शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत देणारी योजना सुरू झाली होती. 5 वर्षानंतर महागाई दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट वाढली. मात्र शेतकऱ्यांना जे वर्षाला 6,000 रुपये अनुदान दिलं जातं, तर याच्यामध्ये थोडीसुद्धा वाढ झालेली नाही. दर 4 महिन्या मिळून 2,000 रुपये म्हणजे 500 रुपये प्रति महिना याप्रमाणे या योजनेतून शेतकऱ्यांना अनुदान मिळतं केंद्र सरकारकडून. बाकीचे सगळे कर आणि महागाईचा आलेख सतत वाढत असताना शेतकऱ्यांना 10,000 रुपये मिळणार अशा वल्गना बऱ्याच वर्तमानपत्रांनी आपल्या बातम्यांद्वारे केलेल्या आहेत. येत्या 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर होणार आणि त्याच्यामध्ये देशाच्या अर्थमंत्री ह्या आपला अर्थसंकल्प सादर करणार आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना आता 10,000 रुपये मिळणार असं चॉकलेट अनेक प्रसिद्धी माध्यमं, जी काही धार्जिनी मीडिया आहे, गोदी मीडिया आहे, तर त्याच्यातून ह्या बातम्या येत आहेत. आणि या बातम्यांमधून सरकारचा एक प्रकारे उदो उदो करण्याचा प्रयत्न केला जात आहे. म्हणजे 500 रुपयाची वाढ म्हणजे 2च्या ऐवजी आता 2,500 रुपये मिळणार, 6च्या ऐवजी 10,000 रुपये मिळणार असं या अनुदान रकमेमध्ये वाढ होणार आहे. या 10,000 रुपयामध्ये घरगुती वापराचं मोबाईलचं बॅलन्सही होत नाही, बाकीच्या गोष्टी ह्या वेगळ्या. आणि सातत्यानं महागाईचा आलेख वाढत असताना सोयाबीनचे भाव घसरत आहेत, तुरीचे भाव, शेतमालांच्या सर्वच प्रकारच्या वाहनाचे भाव घसरत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे की आता हे 6,000 रुपयावरून 10,000 रुपये अनुदान होणार. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वल्गना आता वर्तमानपत्रातून केल्या जात आहेत. कृषीप्रधान देशातील धार्जिना मीडिया हा सुद्धा सरकारचीच बाजू लावून धरताना अलीकडे पत्रकारितेचं स्वरूपही बरंचसं बदललेलं आहे. बऱ्याच बातम्यांचे टायटल असे असतात की आता शेतकऱ्यांना मिळणार हा लाभ, शेतकऱ्यांसाठी ही योजना ठरते फायदेशीर. मात्र सरकारच्या उणिवा आणि त्रुटी शोधून काढणं हे पत्रकारितेचं काम असतं. योग्य ते दिशादर्शन करणं आणि मार्गदर्शन करणं हे पत्रकार लोकांचं, वर्तमानपत्रांचं आणि प्रसिद्धी माध्यमांचं काम असतं. मात्र ते न करता सरकारची चापलुसी करण्यामध्ये, राजकीय नेत्यांची चापलुसी करण्यामध्ये हे पत्रकार लोक स्वतःची धन्यता मानत आहेत. अलीकडे यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा हा काय बोलला, तो काय बोलला, अशाच गोष्टींमध्ये लोकांना गुंतवून ठेवण्यात येते आणि मूळ समस्येकडे लोकांचं लक्ष वेधण्याऐवजी त्यांना कुठेतरी त्यांची दिशाभूल केली जाते. तर असो, 10,000 रुपये व्हायचे ते होतील, पण 10,000 रुपयामध्ये शेतकऱ्यांचं काहीच होणार नाही. आणि आमचं तर म्हणणं आहे की अशा फुकट्या योजना सरकारने बंदच केल्या पाहिजे आणि त्याऐवजी शेतकऱ्यांना बँकांमार्फत बिगर व्याजाची पतमर्यादा एकरी वाढवून दिली पाहिजे, शेतमजुरांना पतमर्यादा दिली पाहिजे, शेतमालाला व्यवस्थित भाव दिला पाहिजे आणि मजुरांच्या हाताला कष्टाला योग्य ते दाम दिलं पाहिजे, असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.